मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे नऊ वाजलेत आणि आपण आपल्या नेहमीच्या स्पॉटवर आलो आहोत. समोर इथे बघाल तर मित्रांनो नेटिंग आहे, इथून तिथपर्यंत एवढीच आहे, बाकी पुढे नेटिंग दिसत नाही आहे. ठीक आहे, ही मध्ये जवळजवळ दहा वीस फुटाची जागा आपल्यासाठी शिल्लक आहे. इथे कास्ट करू, बघू आपल्याला काय मिळते ते. आणि मित्रांनो बेट्स खूप चांगलं मिळालं आहे आज, तुम्हाला दाखवतो. ही कोलमी मी आता इथून विकत घेतली आहे. ज्या होड्या आल्या आहेत त्या मासे सॉर्टिंग करायचं काम चालू आहे. आणि हे जबरदस्त बेट्स आहे. जबरदस्त बेट्स म्हणजे याची जी साईज आहे, ह्या साईजवर कोणताही मासा हे बेट्स उचलणार. म्हणजे खरवटसाठी लहान लावायला नको किंवा रेड स्नॅपरसाठी मोठा लावायला नको. बघूया, बेट्स तर आपलं चांगलं आहे, मासे आपल्याला लागतात काय ते बघूया. इकडे या नेटिंगच्या ह्याच्यामध्ये काय होतं आहे बघू. परफेक्ट कास्ट फक्त झाली पाहिजे. आणि मित्रांनो ही कोलमी जिवंत आहे थोडी थोडी. रॉंग पडलं, रॉंग रॉंग पडलं. थोडीशी पुढची लाईन मोठी झाली, हुक लावला आहे ती. ही जी दिसते ही लांब झाली आहे, ही जवळ पाहिजे. एक कास्ट करू आणि बघू, नाही तर मग ती जवळ आणू. Yes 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 perfect cast झालेलं आहे मित्रांनो. बघूया बघूया. येस येस, लाईनवर मित्रांनो कोणतरी आहे. पहिल्याच कास्टिंगला बाईट दिला आपल्याला. लहान असो मोठा असो बाईट मिळाला हे महत्त्वाचं आहे. खाऊन गेला की काय?
येस, खाऊन गेला. नाही, खाऊन नाही गेलाय, कोलमी आहे. हे मित्रांनो थोडं कमी करूया, नाहीतर कास्ट बरोबर होणार नाही, अनइवन बॅलन्स होणार. मित्रांनो लाईनवर कोणतरी आहे. येस, मासा लागलाय. कुठला मासा आहे मला कळत नाही, पण मासा आहे, लहान आहे. त्या आईच्या गावात त्याच्या. मित्रांनो केंट केंट नको आहे आपल्याला. ह्याला मित्रांनो रिलीज फुगला फुगला तो. मित्रांनो मीडियम साईज हुक वापरतोय मी, हा बघा. आणि ही झिंगा पण बघा केवढी आहे ती. खरोखर चांगला बेट्स आहे. मासे असले तर पटापट याच्यावर लागणार. तिथेच उभा राहा, तिथे बस गपचूप, थोडा अंतर चल, अंगावर येऊ नकोस, चल इकडे बस. मित्रांनो त्याला आपल्याला बघून आनंद होतो, कारण आपण त्याला खायला घालतो. बिस्किटं आणलेत मी, पण त्याला एवढ्यात घालणार नाही, नाही त्याला सवय लागेल आणि आल्या आल्या तो आपल्या मागे लागेल. थोडा वेळ बसू देत त्याला. ओहो हो हो, लाईनवर कोणतरी आहे. ओहो हो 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 हो, जबरदस्त मारला होता.
च्या गावात हा एक मासा केंड आहे वाटतं तो. च्यायला मित्रांनो, मासा लागला आपल्याला. आणि हा हा ए ए थांब रे, हा छोटासा फिंगर मार्क आहे. थांब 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 थांब, सोडतो तुला, थांब. आणि खूप लहान आहे हा, सोडूया याला. ए चल इकडे, तुला काय तो मासा पाहिजे काय? सोडूया आपण याला. एवढा लहान मासा. Yes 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 yes. लाईनवर मित्रांनो मासा आहे परत. ओहो ओहो हो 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 हो, मासा मित्रांनो लागला आहे. आणि ज्या पद्धतीमध्ये हा पळतोय, हा गेला. नाही नाही, आहे मासा आहे लाईनवर, पण हा कोण आहे ते बघूया. येस, ही छोटीशी तांबूशी आहे. जबरदस्त जबरदस्त. मित्रांनो रिलीज करूया हिला. हिची साईज काय मोठी नाही आहे. येस, तिसरा मासा आहे हा आणि ब्युटिफुल फिश. सोडूया आपण हिला. जबरदस्त स्ट्राईक दिला होता. <laughs> आपलं बेट्स उपयोगी आलं आहे. Yes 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 yes. मित्रांनो, हे जे जाळं मारलं आहे ते इकडनं चालले होते आणि मला त्यांनी सांगितलं आहे की जाळ्यामध्ये मारू नको. तर त्यांना मी म्हटलं की जाळ्यात मारणं म्हणजे माझाच लॉस आहे, तर जाळ्यात मी काय मारणार नाही.
असो, आपल्याला जाळ्यात मारायचं नाही आहे. मित्रांनो, कुणाल आणि गणेश येतो आहे माझ्याबरोबर, अधूनमधून येतात ते सहा महिने सात महिन्यानंतर त्यांची इच्छा झाली की. बाकी जास्त फिशिंगचं नॉलेज तसं नाही आहे त्यांना. गणेशला थोडंफार आहे, कारण तो माझ्याबरोबर पहिल्यापासून येतो आहे, पण कंटिन्यू नाही, असाच वर्षातून एखाद दुसऱ्या वेळेला. ए हड, ए हड,
Service. Please try later.
ए हल, कुणाला पाण्यात पडला बघ जरा यायला, ते तुला लावत होतो. अरे मी नाही तिथे ठेवलेला तो, आता तुला कॉल करायचा म्हणून काढला मी तो.
अंदर आहे
चालतोय अरे, मी उचलला लगेच. बंद कर ना आता, उन्हात ठेव, बंद करून ठेव ना तर.
भेटते बाई.
मित्रांनो, इकडे गणेश ते स्पिनिंग करतोय आणि कुणाल इथे बेट फिशिंग करतोय. बघूया दोघांपैकी कोणाला काय लागते काय. गणेशला एक्सपिरियन्स आहे थोडाफार स्पिनिंगचा, कुणाल पण थोडा थोडा शिकला आहे. मित्रांनो, कुणालला मासा लागलाय. काय गेला बिला काय पागल, हल
लागलेला.
नक्की लागला होता काय
हो हो मी सांगतो तुला बस काय.
तू यार, असं लफडी करू नको रे, गेला बिला.
मासा लागलेला गेला असं कुणाल म्हणतोय, लागला असणार कारण तेवढं कळतं त्याला. मित्रांनो मासा लागलाय आणि हा बिग फिश आहे, जबरदस्त. कॅमेरा चालू करता करता नाकीनऊ आले माझ्या.
हेवा हेवा त्या माशाने काय केलं?
जबरदस्त जबरदस्त.
जबरदस्त पीस काढला यार. हा तो रेड स्नॅपर आहे का?
तू हा रेड स्नॅप मित्रांनो जबरदस्त. सोडूया की घेऊन जाऊया?
खातात ना?
हां खातात.
हा मग सोडायचा कशाला?
पकड रॉड पकड, दोन मिनटं रॉड पकड.
हा
तू तो थांब, दोन मिनटं थांबा. अरे बापरे.
यार.
हा
थोडं त्याच्यावर पाणी टाकून धुवूया, व जरा फोटो काढूया, मग तुझा व्हिडिओ शूट करू. ह्याच्यात अडकव.
हां अडकत नशीब तो हुक चांगला झाला म्हणून, नाही तर मी किती वेळा
तो बघ ना, हुक एकदम एवढासा बाकी आहे गण्या तोंडावरती होता.
कॅमेरा किती वेळ चालू करायला ट्राय केला मी. जबरदस्त जबरदस्त. बऱ्याच दिवसांनी मित्रांनो कॅच झालाय.
जबरदस्त. ठेवूया याला.
धुवूया का पहिले जरा त्याला?
नाही जाणार, नाही जाणार रे. आता गेला असता. हा धुलं भारी पडेल. आईच्या गावात बरोबर. इकडे इकडे पा पाणी धू.
पाणी प्यायचं आहे.
मग ते दुसरी बाटली बाटली रिकामी करा आणि घे. थोडक्यात वाचला तो. कुणाल तिथे मासा धुतोय, खुश झालाय तो. मागे मणला आला होता तो आणि गणेश, त्यावेळेला पण चांगले मासे लागले होते.
गेला तुझा तुझा
काय आला
तुझा तुझा गेला.
मित्रांनो, पहिला केंट लागला आपल्याला, त्याच्यानंतर फिंगर मार्क लागला छोटा बेबी, त्याच्यानंतर बेबी तामोशी लागली, तांबोशी, त्याच्यानंतर दोन छोटे गरगाटे लागले, एकदम बारके होते ते. आणि मित्रांनो आत्ता लागला तो रेड स्नॅपर, ज्याची वाट बघत होतो मी. गावी दोन दिवस वणवण करून पण मला मासे मिळाले नव्हते. ते मगाशी बोल बोललो की ते काही लागू शकते.
अजून पण मित्रांनो इथे मासा लागायचा चान्स आहे. इथे नेहमी जो मासा आपल्याला लागतो खरवट मासा, तो आपल्याला आज लागलेला नाही आहे. कुणाल इथे मारलंस तरी येईल बा इथे, आज जास्त लांब नको मारू, या दगडाच्या बाजूला मार. हा मस्त जबरदस्त. लाईनवर मित्रांनो कोणतरी आहे. Yes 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 yes. मासा लागलाय परत. कचरा पण येतो त्याच्याबरोबर. केंट आहे केंट, Puffer fish puffer. मित्रांनो हा सगळ्यात पहिला लागला होता मासा केंट, तोच लागलाय परत. मायला ह्याच्या मित्रांनो मासा आहे असं वाटतंय. नाही नाही गेला, नाही नाही आहे आहे मासा आहे, कारण लहान आहे जे काय आहे ते. येस, आणि हा गरंगाट आहे, थोडी चांगली साईज आहे. मित्रांनो हा गरंगाटा आहे आणि सवयीप्रमाणे तोंड बंद करतो. सोडूया याला. साईज ठीकठाक आहे, खायला होईल पण जाऊ देत. तो रेड स्नॅपरच आपण खाऊ. परत मासा लागलाय. रॉड इथे मी लावून ठेवला होता आणि हा बारका मासा आहे कुठला तरी, तोच गरंगाटा असणार, नाहीतर नाही तर केंट असणार. केंट आहे. पॅकअप करूया आणि जाऊया. मासे चांगले मिळालेत आपल्याला, तुम्हाला काहीतरी दाखवता येईल. आणि हे दोघे इथे पॅकअप करतायत.
तहान लय लागली.
अरे तरी आता हवा आहे त्याच्यामुळे एवढा आहे ना, तर म गेल्या महिन्यात आला असता मेला असतास तू. मी दोनच बाटल्या आणल्या, मी म्हटलं तू तर संपल्या दोन्ही बाटल्या. हे पण टाका. नको मला प्यायला नको. हम्म.
प्यायला नको तुला टाकायला.